मतदारसंघातील प्रश्न आणि त्यातल्या त्यात या मतदारसंघातील जे पाण्याचे महत्त्वाचे प्रश्न आहेत ते खऱ्या अर्थाने मागच्या कालखंडामध्ये मार्गी लागले आणि हे मार्गी लागलेले प्रश्न निश्चितपणाने या पाण्यामुळं खऱ्या अर्थाने गोरगरीब कष्टकरी शेतकऱ्यांच्या जीवनाचं राहणीमान उंचावलंय, आर्थिक स्थिती बदलले आणि या सगळ्या परिस्थितीमध्ये ज्यावेळेस आम्ही बघतोय की नक्कीच लोकांची अतिशय चांगल्या पद्धतीची साथ भेटते आणि ती साथ भेटत असताना 100% मला खात्री आहे का या मतदारसंघातील जी निवडणूक आहे ती माझ्या बाजूने आणि कार्यकर्त्यांनी खऱ्या अर्थाने ही निवडणूक हाती घेतलेल्याचं दिसून येत आहे. तिकिटासाठी मी आग्रही होतो आणि तिकिटाच्या दरम्यान माझ्या ज्या काही बैठका चालू होत्या त्या बैठकीमध्ये देखील मी सांगितलं गेलं होतं का या मतदारसंघाचं नेतृत्व करण्याकरता मी या ठिकाणी तिकीट मागत होतो. तिकीट मागत असताना विद्यमान आमदारांना त्या ठिकाणी जी काही आता राज्यातली राजकीय परिस्थिती ज्या काही झाल्यात या राजकीय परिस्थितीमुळे विद्यमान आमदार जे आहेत त्यांना त्या ठिकाणी तिकीट गेलं आणि पर्याय स्वरूपात या ठिकाणी मला थांबायची वेळ आली आणि अशाही परिस्थितीमध्ये या ठिकाणी वडील हॉस्पिटलला होते, त्या कारणाने थोडंसं मी निवडणूक लढवावी का ना लढवावी असं माझ्यासमोरचा बेस होता. परंतु माझ्या असलेल्या गेले 40 वर्षामध्ये जी काही कार्यकर्ते वंदनीय पिचड साहेबांनी जी कार्यकर्त्यांची फौज तयार केलेली आहे ते कार्यकर्त्यांचा आग्रह खूप होता की ही निवडणूक लढवली गेली पाहिजे आणि ही निवडणूक लढवत असताना एक चांगला कल या ठिकाणी दिसून येत आहे.
निवडून आल्यानंतर
आजही मी आपल्याला सांगू इच्छितो की ही उमेदवारी देत असताना ना तर मला भारतीय जनता पक्षाने दिलेली आहे ना तर इतर पक्षांनी दिलेली आहे. ही निवडणूक लढवत असताना मी आपल्याला आताच सांगितलं तसं ही माझ्या तालुक्यातील आणि मतदारसंघातील जनतेने मला या ठिकाणी उभं केलेलं आहे आणि या जनतेलाही उभं केल्यानंतर निवडून आणल्यानंतर नक्कीच मी या जनतेला विचारेल पुढचा प्रश्न कसा आहे, काय आहे, कुठं जायचं आहे, या संदर्भात जनतेचा कौल घेऊनच पुढे जाईल. नाही, मतांनी गणित सांगणं वेगळं वाटेल किंवा या ठिकाणी विचित्र वाटेल, कारण की नुसत्या बडाया मारण्यात काही त्याच्यामध्ये हे नसतो. जिंकणं हे एक मताने असू द्या, 100 मताने असू द्या, 1000 मताने असू द्या, लाख मताने असू द्या, शेवटी जिंकणं जिंकणं असतं. आणि या मतदारसंघातील कार्यकर्ते ज्या पद्धतीने कामाला लागलेले आहेत, या मतदारसंघातील उमेदवार ज्या पद्धतीचे समोरचे उमेदवार आहेत त्या सर्वांकडे पाहिल्यानंतर या ठिकाणी कार्यकर्त्यांचा कल आणि मतदारांचा कल माझ्याकडे झुकलेला हा या ठिकाणी जाणवतो. त्यांच्याबद्दल बोलत असताना त्या ठिकाणी सांगितलं जातं, सोशल मीडियावर खूप काही त्यांनी सांगितलं, मी मतदारसंघात 2500 कोटी रुपये आग्रह आणले, परंतु मतदारसंघातली रस्त्यांची झालेली चाळण आणि ज्या सोशल मीडियामध्ये सांगतात की मी माझ्या मतदारसंघात गुळगुळीत रोड केले, तसा गुळगुळीत रोड मला कुठंच या ठिकाणी दिसून आलेला नाही.
कारण एकमेव जो रस्ता आहे तो कोल्हार घोटी रस्ता, तर तो 2018 साली या ठिकाणी गडकरी साहेबांनी त्या ठिकाणी दिलं होतं आणि त्याचं उद्घाटन माननीय चंद्रकांत दादांनी त्या ठिकाणी केलेलं होतं आणि तो रस्ता झालेला होता. त्याला जवळपास 200 कोटी रुपयाचं त्या ठिकाणी पहिले सुरुवात त्याची 174 कोटी रुपयाची होती, नंतर रिवाईज होऊन जवळपास 200 कोटीपर्यंत तो गेलेला आहे आणि त्या 200 कोटीचं काम त्या काहीच मार्गी लागलेलं आहे. नवीन कुठले रस्ते झालेले आहेत किंवा नवीन काय झालेले आहेत याच्या बाबतीत माननीय आमदार महोदयांनी समोर म्हणजे फेस टू फेस यावं किंवा जनतेला ज्या ठिकाणी जातात त्यांनी गाडीतून उतरावं आणि खड्डे मोजून दाखवावेत की किती खड्डे पडलेले आहेत, ते जरूर जनता या ठिकाणी त्यांचं खड्ड्याचं मोजमाप या निवडणुकीमध्ये नक्की घेतल्याशिवाय राहणार नाही. नाही, माझ्यावर कुठलंही नाही. मी म्हटलं तसं माझे वडील हॉस्पिटलला आहेत, त्या हॉस्पिटलच्या दरम्यान मला कुणाचाही फोन आलेला नाही किंवा निवडणूक लढवावी म्हणूनही आला नाही, निवडणुकीचा अर्ज काढावा म्हणूनही कोणाचा फोन आलेला नाही. वास्तविकरित्या त्या सगळ्यांना वाटत होतं निवडणूक ही आजारपणामुळं, साहेबांच्या आजारपणामुळं माझी आई आजारी झाले, मध्ये त्यांचं पायाचं फ्रॅक्चर देखील झालं, दोघंही हॉस्पिटलाइज असल्यामुळं कदाचित मी या निवडणुकीला सामोरं जातो का नाही हे कदाचित सर्व लोकांना देखील माहिती होतं. आणि ही परिस्थिती असताना कार्यकर्ते आले, कार्यकर्त्यांनी सांगितलं आणि जो त्यांनी फोर्स केला त्या फोर्समुळे खऱ्या अर्थाने आजची निवडणूक चालू झाली. आपण पाहत असाल की पठार भागातील सर्वात महत्त्वाचा जो काही आहे रस्त्यांचा, पुलांचा हा जो काही महत्त्वाचा प्रश्न आहे, आपण पाहत असाल आपल्याच माध्यमातून बातमी लागली होती दोन्ही कवठ्यांच्या पुलाची, तर तो पूल मागच्या कालखंडामध्ये या ठिकाणी पाहत असाल की आपण मंजूर करून आणला, जवळपास 5 कोटी रुपये त्याच्यावरती निधी भेटलेला आहे. त्याच्या डिझाईनसाठी या ठिकाणी नाशिकला मेरी या ठिकाणी जे डिझायनरचं ऑफिस आहे त्या डिझाईनला गेलेलं आहे. तो डिझाईन होऊन आल्यानंतर नक्कीच ते काम मार्गी लागलं जाईल. अजूनही या ठिकाणी मतदारसंघातील पाण्याचे प्रश्न आहे, रोजगाराचे प्रश्न आहेत, आरोग्याचे प्रश्न आहेत, शिक्षणाचा एक महत्त्वाचा प्रश्न आहे. विशेषतः तर बोटा भागामध्ये एक कॉलेज असावं असं सर्वसामान्य कार्यकर्त्यांची, नागरिकांची मागणी आहे. त्या संदर्भात देखील ज्या संस्था पुढे येतील त्यांना या ठिकाणी प्राधान्य क्रमांक देऊन नक्की या कॉलेजच्या बाबतीमध्ये मार्ग काढला जाईल आणि हे सर्व प्रश्न घेऊन मी ही निवडणूक लढत आहे. आता शेवट आजपर्यंतचा ज्या पद्धतीने या मतदारसंघामध्ये विकास कामं झाली आणि ही विकास कामं होत असताना या ठिकाणी आपण पाहिलं असेल का सुरुवातीची माझी जी सुरुवात झाली ती सुरुवात क्रिकेटपासून झाली. आमचे जनाभाऊ माझ्याबरोबर सुरुवातीला क्रिकेटपासून सर्व गोष्टी बरोबर होतो आणि तिथून जी टीम सुरू झाली ती टीम वर्क आमचं आजही टिकून आहे. जुन्या कार्यकर्त्यांना आज या ठिकाणी मी अपक्ष जरी असलो परंतु मी कुठेतरी त्यांच्या जवळच आहे, अतिशय हृदयाच्या जवळच आहे आणि त्यांनी केलेले कामं मागच्या या माझ्या 2014 ते 2019च्या दरम्यान जे विकास कामं या मतदारसंघात झालेली आपण पाहिली, त्या मतदारसंघातील विकास कामांना या ठिकाणी साथ देण्यासाठी ही सर्व मंडळी आपले सगळे काही पक्षापेक्ष जे काय असतात ते सर्व विसरून माझ्या बरोबर आलेली दिसून येते. आणि हे येत असताना निश्चितपणाने या मतदारसंघामधील देखील पाण्याचे प्रश्न असू द्या, पिण्याच्या पाण्याच्या योजना असू द्या, हे सर्व कामं या ठिकाणी मार्गी लागलेले आहेत आणि यापूर्वी उर्वरित राहिलेले जे कामं आहेत ते मार्गी लागले जातील. आणि या सगळ्या एकवटल्याने सर्व कार्यकर्ते मंडळी एकवटून आल्याने हा माझा जो विजय आहे तो या ठिकाणी अतिशय चांगल्या पद्धतीने दिसून येतोय. आणि कदाचित मी या ठिकाणी सांगू इच्छितो की ही निवडणूक कार्यकर्त्यांनी स्वतःहून, मी आज जरी किती वेळ देतोय काय देतोय, माझे वडील हॉस्पिटलला आहेत, दररोज त्या ठिकाणी पाहणे जाणे, परंतु आज मी पाहतोय की ही सर्व निवडणूक कार्यकर्त्यांनी खऱ्या अर्थाने हातात घेतलेली आहे. उमेदवार मी वैभव पिचड नसून वैभव पिचडाच्या बरोबर आम्ही सर्व आहोत या पद्धतीची निवडणूक खऱ्या अर्थाने हाती घेतलेली दिसून येते.